नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेवीस ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण आज कोरडे राहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पुरोळा, साक्री, नशिरपूर, जळगाव या ठिकाणी वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपला आपल्याला हवासुद्धा वाहताना दिसणार आहे. सेंधवा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. वलसाड, पालघर, डहाणू या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला डहाणू, सिल्वास, पालघर या ठिकाणी, कल्याण, डोंबिवली, मुंबई या ठिकाणी आपल्याला जो भाग दिसतो आहे त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी मात्र वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसेल, पण हा पाऊस जोरदार नसणार आहे. फक्त वातावरण त्या ठिकाणी ढगाळ आणि हलक्या पावसासरी पडू शकतात. निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा, जत, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पंढर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, पुणे या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे सुद्धा राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. जुन्नर तसेच अहिल्यानगर भागात जर बघितलं तर अहिल्यानगर, तळेगाव, जामखेड, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा, शिरूर, अळकुटी, मंचर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर पाथर्डी, बीड, गेवराई, भगूर, घोडेगाव, भगूर, पैठण या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामपूर, गंगापूर, कोपरगाव, संभाजीनगर, वैजापूर, येवला या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तेलवड, कन्नड, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड तसंच मोरा, अजंठा, चिखली, बुलढाणा, देऊळगाव राजा तसेच जालना, अंबड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता दिसत आहे मित्रांनो. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, पुसद, वाशिम, लोणार या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे. आपण दहाच्या सुमारास जर बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल दिसतो आहे तुम्ही बघू शकता की मुंबई साईड, कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर, डहाणू, वाडा तसेच खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या ठिकाणी दहाच्या सुमारास परत पुन्हा पावसाला एकदा सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. पण हा पाऊससुद्धा म्हणजे जोरदार नसेल, पण पाऊस त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. निपाणी, कोल्हापूर, सांगली, जत, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पंढरपूर, सोलापूर, लेंडी, तुळजापूर, विजयपूर या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, तुळजापूर या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ राहील. त्या ठिकाणी हवा मात्र आपल्याला जास्त जोरात वाहताना दिसणार आहे. तर जामखेड, बीड, परळी, माजलगाव, करमाळा, खेड, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. जुन्नर, मंचर, राजूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर, येवला, निफाड, नाशिक या भागात वातावरण ढगाळ राहील. तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मात्र इगतपुरी, त्र्यंबक, वाडा, वणी या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दहाच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर सापुतारा, अहवा, सटाणा, मालेगाव तसेच साक्री या ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे. तर अहवा, सापुतारा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. शिरपूर या ठिकाणी आपल्याला दहाच्या सुमारास पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. अंमळनेर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपाचा पडू शकतो. धुळे, पुरळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, नेहवी, चोपडा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अकोला, अकोट, अमरावती तसेच खामगाव, अचलापूर, करजाना, यवतमाळ, पुसद, उमरखेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मात्र गोंदिया, रायपूर, वर्धा, नैनपूर या ठिकाणी मात्र पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दहाच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण बारा बाराच्या किंवा एकच्या सुमारास बघितलं तर वातावरण बघू शकतो आपण. तर जळगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. तर लोणार, पुसद, आदिलाबाद, नांदेड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. मालेगाव, नाशिक तसेच इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी आपल्याला एकच्या सुमारास सुद्धा पाऊस पडताना दिसणार आहे. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच सिल्लोड, चाळीसगाव, चिखली या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर शिरपूर, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, बरोडा, धुळे या ठिकाणी आपल्याला भुसावळ, जामनेर या ठिकाणी आपल्याला एकच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मनमाड या न मनमाड, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, सिन्नर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. शहापूर, उल्हासनगर, ठाणे, वाडा, इगतपुरी तसेच नेरळ, पेण, खोपोली तसेच रोहा, लवासा या ठिकाणी मात्र पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असणार आहे मित्रांनो. तर तसेच सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, सोलापूर, कोल्हापूर, अकलूज, सातारा, रत्नागिरी, दापोली हा जो कोकण भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर सातारा, सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली दुपारपर्यंतची अपडेट. दुपारनंतर आपण पुन्हा एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत धन्यवाद.